बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, ते उगाच नाही. एक चांगला सुसंस्कृत आणि जबाबदार नागरिक घडण्याची सुरुवात ही बालपणापासूनच आणि शालेय जीवनापासून होत असते. आणि यावेळेस विविध ॲक्टिव्हिटीज आणि स्पर्धेत भाग घेऊन विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व घडत असतं. याची जाण ठेवत समन्वी चांदेकर हिनं सामान्य ज्ञान परीक्षेत सहभाग घेत आणि अभ्यास करत चक्क राज्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. आणि यासह तिनं प्राचार्य लाला गायधनी यांची नात काही कमी नाही याची मात्र प्रचिती देखील दिली. रामटेक शहरातील समर्थ ज्युनियर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य लाला गायधनी यांची नात समन्वी प्रवीण चांदेकर नुकत्याच राज्यस्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धेत प्रथम आली. मूळ रामटेकची आणि सध्या पुणे येथे असलेली समन्वी अत्यंत हुशार आहे. ती राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेसाठी पात्र ठरली. यशाबद्दल समन्वीचे लाला गायधनी, सुरेश चांदेकर यांच्यासह शहरातील नागरिकांनी आणि कुटुंबानं कौतुक केलंय. maha darpan news साठी भुपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.